Raigad जिल्हा भूकंपानं हादरलाय. या जिल्ह्यामधील पेण आणि सुधागड तालुक्यांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. पेणच्या तिलोरे, वरवणे तसंच सुधागड तालुक्यामध्ये महागाव आणि भोपेची वाडी, देऊळवाडी, कवळेवाडी या भागामध्ये जमिनीला हादरे बसलेत. जमिनीला हादरे बसल्यामुळे भूगर्भातून आवाज आला आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या भीती पाहायला मिळते. पेण तहसीलदार तसंच महसूल प्रशासनानं या गावांना भेट देत परिस्थितीची पाहणी केली आहे. दरम्यान या भूकंपामुळे कोणत्याही ठिकाणी नुकसान झाल्याची नोंद नाही. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Raigad जिल्हा भूकंपानं हादरलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय. ही जी गावं आहेत तुम्ही सांगितले, आपण सांगितले ती पेण आणि पाली या दोन तालुक्यांच्या सीमेवरची गावं आहेत. दुर्गम डोंगराळ भागातली गावं आहेत. ही आदिवासी वस्ती आहे या भागात. आणि 10:30च्या सुमारास जमिनीला हादरे बसले आणि जमिनीतून मोठ्या प्रमाणात आवाज आलेला आहे. आणि त्यानंतर घराचे काही भाग आहेत त्या हादरलेले आहेत, त्याला धक्के बसले आणि काही ठिकाणी भांडी बिंडी पडल्याची घटना सांगितली जाते. त्यानं ही बाब जेव्हा समोर आली त्यानंतर पेणचे तहसीलदार शेजाळ आणि पालीचे तहसीलदार कुंभार हे दोघांनी त्या त्या परिसरातला भेट दिली आणि ग्रामस्थांकडून माहिती घेतलेली आणि ग्रामस्थांनी जी माहिती दिली त्यानुसार या ठिकाणी जमिनीला हादरे बसले आणि मोठा आवाज आला. मात्र या भूकंपामुळे कुठलंही नुकसान झाल्याची माहिती नाही. महत्वाची गोष्ट अशी आहे की वेधशाळेच्या किंवा भूकंप मापन केंद्रावर कुठलीही याची नोंद झालेली नाही अशी माहिती आपल्याला आता जिल्हा प्रशासनाकडून मिळालेली आहे. मात्र या भूगर्भातील काही ज्या हालचाली असतात त्याचा हा परिणाम असावा असं सांगितलं जात आहे.
अगदी
त्यानुसार जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडून याची सर्वेक्षण करण्याची विनंती करण्यात येणार आहे असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.